नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. ना जंगी सभा ना आक्रमक प्रचाराचा धडाका, तरी सुद्धा काँग्रेसनं नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये करिश्मा करून दाखवला. नगर परिषदांच्या निवडणुकीच्या निकालात भाजप आणि महायुती प्रचंड मतांनी विजयी झाली, तर महाविकास आघाडीला मात्र मोठ्या अपयशाला सामोरे जावं लागलं. असं असलं तरी महाविकास आघाडीतला प्रमुख पक्ष असलेल्या काँग्रेसनं मात्र या निवडणुकीत जोरदार परफॉर्मन्स केलाय. काँग्रेसनं तब्बल एक्केचाळीस ठिकाणी नगराध्यक्षपद पटकवलं, तर जवळपास एक हजारच्या वर नगरसेवक त्यांचे निवडून आले. भाजपच्या या तुफान लाटेत काँग्रेसनं ही किमया कशी साधली? काँग्रेसनं नेमकं काय नियोजन केलं की त्यांना हा विजय मिळाला? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विधानसभा निवडणुकीत जवळपास संपलेली काँग्रेस पुन्हा कशी जिवंत होताना दिसते? असे अनेक प्रश्न सध्या अनेकांच्या चिंतनाचा विषय ठरले. त्याच प्रश्नांचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पवार, राष्ट्रवादी congress पक्ष संपलेला आहे तिथं, त्यांना आता इथं घेऊन आपला अजून पक्ष संपवायचा नाही अशी आमची भूमिका आहे.
लोकांची चळवळ म्हणजे congress. अनेकांनी प्रयत्न केले congress संपवायचे, ते संपले, congress नाही संपली.
मंडळी, नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि ajit pawar जोरदार प्रचार करत होते. या तिघांच्याच पक्षामध्ये मुख्य लढत होती असं बोललं गेलं. निकालही जवळपास तसाच आलाय. पण याच निवडणुकीच्या काळात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal हे सुद्धा पायाला भिंगरी लावून ठिकठिकाणी जाऊन प्रचार करत होते. त्यांचा ना सोशल मीडियावर जास्त गाजावाजा होता, ना मेनस्ट्रीम मीडियामध्ये त्यांच्याबद्दलच्या सनसनाटी बातम्या, ना कुठल्या पक्षावर जहरी टीका, ना कुठल्या शहरात कुठला पब्लिसिटी स्टंट. सपकाळांनी जवळजवळ एकसष्ट छोट्या मोठ्या सभा केल्या, काँग्रेसचा विचार मांडला, आपलं विजन मांडलं आणि म्हणून काँग्रेसच्या या विजयाचं सर्वात पहिलं श्रेय किंवा सर्वात महत्त्वाचं कारण जर कुणी असेल तर ते म्हणजे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal आहेत असं बोललं जात आहे. यात पुढचं कारण असं आहे की या देशात भाजप आणि congress हे दोनच प्रमुख पक्ष आहेत. त्यातल्या त्यात congress हा सर्वात जुना पक्ष आहे. भाजपला थेट भिडण्याची धमक किंवा भाजप सारख्या बलाढ्य पक्षाला थेट विरोध करण्याची भूमिका congress वेळोवेळी घेते. त्यातल्या त्यात आजही महाराष्ट्रात भाजप विचारांच्या विरोधात असणारे अनेक मतदार आहेत जे थेट काँग्रेसला मतदान करतात. अनेक मतदार हे congress विचारांचेच आहेत, तेही आज काँग्रेसलाच मतदान करतात. काँग्रेसचे कितीही नेते भाजपात गेले तरी सुद्धा त्यांचा पारंपरिक मतदार हा पंजाचाच बटन दाबतो. याचं ताजं उदाहरण म्हणजे चंद्रपूर आहे, जिथे भाजपने मोठ्या प्रमाणात इन्कमिंग केली, पण ही गोष्ट तिथल्या मतदारांना अजिबात आवडली नाही, म्हणून तिथल्या मतदारांनी भाजपला थेट नाकारलं. इतकंच नाही तर जिथे जिथे भाजप बॅकफूटवर आलं त्या प्रत्येक ठिकाणी काँग्रेसला त्याचा थेट फायदा होतो. अर्थात भाजप विरोधी मतदार, काँग्रेसचा पारंपरिक मतदार आणि भाजपचं बॅकफूटला येणं या सर्वच गोष्टींचा फायदा या निवडणुकीत काँग्रेसला झालाय.
महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांचा राष्ट्रवादी आणि ठाकरेंच्या सेनेपेक्षा काँग्रेसला जास्त विजय मिळण्यामागचं एक कारण काँग्रेसची ठाम भूमिका सांगितली जाते. अर्थात आधी उद्धव ठाकरे भाजपसोबत होते, पण ठाकरेंचं भाजपशी जमलं नाही म्हणून ठाकरेंनी महाविकास आघाडीत एंट्री केली. तर इकडे शरद पवारांच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जातं की राष्ट्रवादी congress हा नेहमीच सत्तेच्या बाजूने राहणारा पक्ष आहे. अर्थात काय, तर महाविकास आघाडीतले हे दोन पक्ष सोयीनुसार भाजपचा विरोध करतात किंवा भाजपला समर्थन देतात, पण congress मात्र या दोघांपेक्षा वेगळी आहे. काँग्रेसनं आतापर्यंत भाजपला विरोधच केलाय. काँग्रेसची भूमिका ठाम आहे आणि काँग्रेसच्या याच ठाम भूमिकेमुळे काँग्रेसला अनेक ठिकाणी फायदा झाला आहे. तो फायदा या नगर परिषदांच्या निकालातून स्पष्ट झालाय असं बोललं गेलं. थोडक्यात काय, तर जो भाजप congress मुक्त भारत करण्याचं स्वप्न बाळगून आहे त्याच भाजपला congress पुन्हा एकदा जड जाईल की काय अशी शक्यता निर्माण व्हायला लागली आहे. महाराष्ट्र आणि बिहारच्या विधानसभा निवडणुकांमध्ये जवळपास संपुष्टात आलेली congress नगर परिषदेच्या निकालामुळे पुन्हा नव्याने आणि त्याच ताकदीने उभी राहू शकेल का, आणि महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये असाच किंवा याहून चांगला परफॉर्मन्स देऊ शकेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.